नमस्कार, मी शिवानी लकडे, Public Kattaमध्ये आपलं स्वागत. खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षणावर वादग्रस्त विधान केलं होतं. भारतात पक्षपातीपणा थांबेल तेव्हा आरक्षण संपवण्याचा विचार करू, असे राहुल गांधी म्हणाले होते. मात्र राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या वक्तव्यानंतर आता शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एक खळबळजनक विधान केलंय. राहुल गांधी यांची जीभ छाटून आणून देणाऱ्यास 11 लाख रुपयांचे बक्षीस संजय गायकवाड यांनी जाहीर केले. बुलढाण्यातील त्यांच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
आमदार संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त विधानानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. त्यांच्या या विधानामुळे विरोधक देखील चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतंय. नरेंद्र मोदींची जीभ जो छाटेल त्याला 21 लाख देणार, यावर भारतीय जनता पार्टीने कोणती भूमिका घेतली असती तीच कारवाई राहुल गांधींवर ज्यांनी वक्तव्य केलंय त्यांच्यावर व्हावी, अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
संजय गायकवाड यांनी हे विधान केलेलं आहे. आरक्षणाच्या संदर्भात राहुल गांधी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर संजय गायकवाड यांनी हे विधान केलं.
आता हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीभ छाटेल त्याला 21 लाख देणार, याच्यावर भारतीय जनता पार्टीने काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी अशी आमची भूमिका आहे.
ही जी वादग्रस्त अशी विधानं येत आहेत सातत्याने, हे टोकाचं विधान आलं संजय गायकवाड, तर त्या व्यक्तिमत्वाबद्दल काय मत आहे?
संजय गायकवाड विषयी मी या पत्रकार परिषद बोलावं असं काय व्यक्तिमत्व ते नाही आहे, असं माझं मत आहे.
पण राहुल गांधीचं जे मूळ विधान आहे ते काय तुम्ही सहमत आहात का त्याच्यात?
राहुल गांधी असं बोललेले नाही.
संजय गायकवाड हे त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे सतत चर्चेत असतात. संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त विधानानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील वादात अजून भर पडण्याची शक्यता आहे. सध्या आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Public Katta या चॅनलला सबस्क्राईब करा.